आपल्या या चॅनलवर मित्रांनो तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग 10वा बोर्डाच्या परीक्षेमध्ये मराठी या पेपरमध्ये आपल्याला व्याकरण घटकावर 16 गुणांचे प्रश्न विचारलेले असतात आणि आज आपण त्या 16 गुणांसाठी एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर निश्चितच तुमचे 16 गुण इथे आज फिक्स होणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा, जेणेकरून तुमचा निश्चितच व्याकरण या घटकावरील जो काही प्रश्न आहेत ते पूर्ण इथे कव्हर होणार आहेत. आणि परीक्षेच्या दृष्टीनेच हा व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ पाहून जरी गेलात परीक्षेला तरी सुद्धा तुमचं जवळपास पूर्ण 16ला 16 गुणांचा इथे हा टॉपिक कव्हर होणार आहे. तर चला आपण सुरू करूया आपल्या मूळ व्हिडिओला. तर यामध्ये आपण पहिला आपल्याला जो असतो दिलेला की समास घटकावर आधारित प्रश्न असतात. तर समासामध्ये आपल्याला अशा टाईपचा प्रश्न येतो की आपल्याला त्याच्या जोड्या लावायच्या असतात. तर इथे आपल्याला सामासिक शब्द दिलेले आहेत आणि इकडे समास दिलेला आहे. तर या सामासिक शब्दावरून आपल्याला तिकडचा जो काही समास असेल तो ओळखायचा आहे. तर इथे आपल्याला पहिला जो काही दिलेला आहे शब्द, सामासिक शब्द गुणीजन, तर गुणीजन, दुसरा केर कचरा, आई वडील आणि पंचप्राण. तर गुणीजन हे जर आपण पाहिलं तर इकडे कर्मधारय समासाचं उदाहरण आहे, म्हणून इथे आपण कर्मधारय असं लिहू शकतो. त्यानंतर केर कचरा, केर कचरा व इतर तत्सम वस्तू असं जर असेल तर त्यासाठी असतो समाहार द्वंद्व समास, म्हणजे आपला दुसरा आला समाहार. त्यानंतर आपल्याकडे आई वडील, आई आणि वडील, भाऊ आणि बहीण असा जो असतो तो असतो आपला इतरेतर द्वंद्व समास. मग इथे आपलं इतरेतर द्वंद्व समास आणि पंचप्राण. तर इथे आपल्याला ज्या सामासिक शब्दाचं जे काही पहिलं पद हे संख्यावाचक असतं, पंच म्हणजे 5, तर तिथे द्विगु समास असतो, म्हणून हे आपले दुसरं जे काही आहे तर तो आहे द्विगु समास. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 मार्कासाठीचा हा प्रश्न सोडवायचा असतो. यानंतर आपण अशाच टाईपचा पुढील प्रश्न पाहू.
तर सामासिक समास घटकावर आधारित आपण आज दुसरा प्रश्न इथे घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला समासाचे नाव, उदाहरणे आणि विग्रह. तर इथे आपल्याला काही रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत. पहिला समाहार द्वंद्व, दुसरी रिकामी जागा द्विगु समास आणि इतरेतर द्वंद्व समास. इथे उदाहरणे दिलेत आणि इकडे त्यांचा विग्रह केलेला आहे. काहींचा विग्रह केलेला आहे, आपल्याला काहींचा करायचा आहे. तर हे समाहार द्वंद्वचं उदाहरण असून हावभाव, तर इथे हाव भाव आणि वगैरे असं आपल्याला फक्त असा विग्रह त्याचा होतो समाहारचा. त्यानंतर जीवन वृक्ष, जीवनरूपी वृक्ष असं दिलेलं आहे, म्हणजेच इथे आपल्याला कर्मधारय समास असेल तर कर्मधारय समास हे आपल्याला इथे घ्यायचे आहे. इथे द्विगु समास आणि 5 आरत्यांचा समूह असं दिलेलं आहे, म्हणजेच आपलं होईल पंचारती. तो मूळ जे काही उदाहरण आहे तर ते पंचरती होईल. इतरेतर द्वंद्व समास आणि स्त्री आणि पुरुष आहेत तर फक्त स्त्री पुरुष एवढं जरी लिहिलं असंच लिहायचं असतं. तर अशा पद्धतीने आपण ज्या रिकाम्या जागा आहेत त्या सोडवलेल्या आहेत. सिंपल प्रश्न असतो समास या घटकावर आधारित. यानंतर अजून पुढील प्रश्न पाहू. समास या घटकावर आधारित आपण तिसरा जो काही प्रश्न घेतलेला आहे तर इथे आपल्याला जे काही सामासिक शब्द आहेत त्याचा विग्रह करून दाखवलेला आहे, त्यावरून आपल्याला फक्त समासाचे नाव इथे ओळखायचे आहे. तर दोन दलांचा समूह असं दिलेलं आहे. पहिलं पद आपल्याला इथे काय आलेलं आहे? संख्यावाचक, म्हणजे निश्चितच हा समास कोणता असायला पाहिजे? द्विगु समास आहे. दुसरे भेद किंवा अभेद किंवा आणि व अथवा जर असेल तर ते असतं आपलं कशाच असेल हे वैकल्पिक समास. तर हे आपलं दुसरं उदाहरण आहे वैकल्पिक द्वंद्व समास. दु ख म्हणजे वाईट असा काळ, असा काळ असेल तर इथे असेल कर्मधारय समास, कर्मधारय समास असेल. त्यानंतर आई आणि बाबा, आपल्याला आणि इथे आलेला आहे म्हणजे हे कोणता असेल? इतरेतर द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास. तर एक आपल्याला सामासिक शब्दावर आधारित किंवा समास घटकावर आधारित अनेक प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आपण आतापर्यंत हा तिसरा नमुना पाहिलेला आहे. यानंतर आपण अजून एक असाच नमुना पाहू. तर आपण सामासिक समास घटकावर आधारित प्रश्न चौथा घेतलेला आहे, ते आपल्याला सामासिक शब्दाचा विग्रह करून दाखवलेला आहे आणि आपल्याला फक्त तो सामासिक शब्द यापासून बनवायचा आहे. तर यामध्ये आपण 7 सागरांचा समूह असं आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे 7 म्हणजे सप्त घेता येतं, मग सप्त सागर असा सामासिक शब्द आपला तयार झालेला आहे. महान असे काव्य म्हणजेच महाकाव्य असं होईल. त्यानंतर 10 किंवा 12, तर इथे 10 12 भारत हीच माता म्हणजेच भारत माता, भारत माता. अशा पद्धतीने आपण सामासिक किंवा समास या घटकावर आधारित असे चार प्रश्न पाहिलेले आहेत. याच प्रकारचे प्रश्न आपल्याला येतात. निश्चितच हे तुम्हाला परीक्षेसाठी खूप महत्वाचे असेल. यानंतर व्याकरण घटकावर आधारित जो काही दुसरा घटक असतो त्यावर आधारित आता आपण प्रश्न बघूया. यानंतर व्याकरण या घटकामध्ये आपल्याला प्रत्यय घटित व उपसर्ग घटित शब्दांसाठीचा प्रश्न असतो. तर अशा टाईपमध्ये ते आपल्याला शब्द दिलेले असतात आणि त्याचे दोन भागामध्ये आपल्याला काय करायचे असते, तक्ता पूर्ण करा या टाईपचा प्रश्न आपल्याला दिलेला असतो. तर आपल्याला इथे प्रत्यय घटित शब्द, प्रत्यय म्हणजे शब्दाच्या अगोदर आणि प्रत्यय म्हणजे शब्दाच्या नंतर आणि उपसर्ग म्हणजे शब्दाच्या आधी त्याला जो काही लागलेला असतो. तर इथे जर आपण असं पाहिलं तर आता हा शब्द आहे खोदाई. आता इथे खोदणे आणि त्याला काय केलेले <clears throat> खोदाई असं आपल्याला हा ई काय झालेला इथे प्रत्यय ई हा इथे प्रत्यय आपल्याला लागलेला दाखवलेला आहे. म्हणजेच इथे प्रत्यय घटित शब्द कोणता आहे, खोदाई. त्याच्यानंतर यथा मती, आता हे मतीच्या यथा आलेले म्हणजे हे इकडे जाईल यथामती उपसर्ग. त्याच्यानंतर नागरिक, नागरिक इक हा इथे आपल्याला प्रत्यय लागलेला आहे म्हणजेच हे शब्द नागरिक. आणि बिनचूक, हे बिन चूक बिनचूक इकडे येईल तुमचं बिनचूक. अशा पद्धतीने हे एका मार्कासाठीचा प्रश्न आपल्याला तक्ता पूर्ण करायचा असतो. यानंतर आपण पुढील असाच प्रश्न पाहू. यानंतर प्रत्यय आणि उपसर्ग यामध्ये आपण हे चार शब्द इथे आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. इथे बिनशर्त, गुणवान, अतिसुंदर आणि सामाजिक. आपण शर्त च्या अगोदर काय झालेले आपल्याकडे बिनशर्त म्हणजे हे उपसर्ग इथे लागलेला आहे म्हणून हे बिन हा उपसर्ग लागलेला आहे, बिनशर्त. आपला दुसरा शब्द आहे गुणवान, गुण आणि वान म्हणजेच इकडे येईल तो गुणवान. इथे अति सुंदर, सुंदरच्या ऐवजी अति म्हणजे इकडे जाईल अति सुंदर, अति हे इथे उपसर्ग लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा शब्द आहे सामाजिक, इक हे प्रत्यय म्हणजेच सामाजिक. खूप सोप्या पद्धतीने असं आपल्याला हे जर सोडवलं तर आपला पैच्या पै मार्क आपल्याला इथे मिळू शकतात. तर यानंतर आपण पुढील प्रश्न पाहू.
आपला प्रत्यय घटित मधील प्रश्न तिसरा आहे की आपल्याकडे काळवेळ, भांडखोर, मधून मधून, अभिमान, फटफजिती आणि टाकाऊ असे आपले शब्द आहेत. तर काळ वेळ हा शब्द आहे तर अभ्यस्त मध्ये जातो हा काळ वेळ अभ्यस्त शब्द आहे. त्यानंतर भांडखोर, आता भांडखोर म्हणजेच प्रत्यय लागलेला आहे, भांडखोर प्रत्यय घटित शब्द आहे भांडखोर. मधून मधून डबल जर आलं तर तो अभ्यस्त मध्ये जात असतो, मधून मधून. त्यानंतर अभिमान, इथे मानला अभि हा उपसर्ग लागलेला आहे म्हणून अभिमान उपसर्ग घटित शब्द. फट फजिती, फजितीलाच फट हा उपसर्ग आहे म्हणून फट फजिती. आणि टाकाऊ, टाकाऊ हे इथे उपसर्ग असल्यामुळे टाकाऊ प्रत्यय असल्यामुळे प्रत्यय घटित मध्ये तो येतो. तर अशा पद्धतीने आपण हा प्रत्यय घटित व उपसर्ग घटित या घटकावर आधारित प्रश्न पाहिलेला आहे. यानंतर आपण 3 नंबर जो काही आहे तो आपण आता इथे पाहूया. यानंतर व्याकरणावर आधारित आपल्याला वाक्यप्रचार या घटकावर आधारित प्रश्न विचारला जातो आणि या घटकावर आधारित आपल्याला 4 मार्कासाठीचा प्रश्न विचारला जातो. यासाठी 4 गुण असतात. म्हणून आपल्याला काय करायचे असते की जो शब्द दिलेला आहे त्याचा अर्थ आणि त्यानंतर त्याचा वाक्यात उपयोग करणे, या दोन गोष्टी इथे करायच्या असतात. 4 शब्द आपल्याला दिलेले असतात, 4 पैकी 2 आपल्याला करणे गरजेचे असते. तर आज आपण इथे फक्त परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे शब्द आणि त्याचे अर्थ घेतलेले आहेत. तुमच्या जर अर्थ लक्षात असेल तर तुमच्या पद्धतीने तुम्ही कसल्याही त्याचा वाक्यात उपयोग करू शकता. तर इथे आपण यापैकीच परीक्षेला येतील असा एक निश्चित अंदाज आणि खूप महत्वाचे असे आपण 15 शब्द इथे घेतलेले आहेत. हेच करा, निश्चित तुमचा यामध्ये फायदा होईल. तर आकाश ठेंगणे वाटणे, तर याचा जो काही अर्थ आहे खूप आनंद होणे. कंठस्नान घालणे म्हणजेच ठार मारणे. आता कंठस्नान घालणे हा शब्द आला आणि ठार मारणे याचा अर्थ लिहिल्याच्या नंतर आपल्याला त्याचा व्यवस्थित वाक्यामध्ये उपयोग दाखवायचा. कसब दाखवणे म्हणजेच कौशल्य दाखवणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे. कुचेष्टा करणे, चुकीचे बोलणे. खस्ता खाणे, खूप कष्ट करणे. आता खस्ता खाणे, खूप कष्ट करणे, तर आपले आई वडील आपण खूप शिकावे म्हणून खूप खस्ता खातात म्हणजेच खूप कष्ट करतात, असा त्याचा वाक्यात उपयोग करायचा. खूनगाठ बांधणे, दृढ निश्चय करणे, कुठला तरी आपल्याला काहीतरी मिळवायचे आहे असा एक निश्चय करणे. चाहूल लागणे म्हणजेच अंदाज येणे.
तोंडचे पाणी पळणे, खूप घाबरणे. समोर साप दिसताच राहुलच्या तोंडचे पाणी पळाले, म्हणजेच खूप घाबरला. पित्त खवळणे, अतिशय राग येणे, खूप राग येणे. माशा मारणे, निरुद्योगी असणे, म्हणजे कसलाही कामधंदा नसणे म्हणजेच माशा मारणे. यानंतर मुहूर्तमेढ रोवणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा आरंभ करणे, सुरुवात करणे. रुंजी घालणे, अवतीभोवती फिरणे. ताटाभोवती माशा रुंजी घालत होत्या म्हणजे अवतीभोवती फिरत होत्या. सर करणे म्हणजे काबीज करणे. मिळवणे. शाबूत असणे म्हणजे टिकून राहणे. अशा पद्धतीने आपले हे 15 शब्द आहेत, निश्चित हेच करा, तुम्हाला यापैकीच पेपरमध्ये आलेले दिसतील. आपण इथे अर्थ दिलेला आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कसाही प्रकारे त्याचा वाक्यात उपयोग करू शकता. यानंतर आपला पुढील प्रश्न. यानंतर आपल्याला यामध्ये एक वचन आणि अनेक वचन एकतर ओळखायचं असतं किंवा आपल्याला त्याचं अनेक वचन करा. एक वचन दिलेलं असतं आणि अनेक वचन करायला सांगितलेले शब्द असतात. तर इथे आपण निवडक काही शब्द घेतलेले आहेत, आपण यापैकीच परीक्षेला येतील, कारण एक आपला एक अंदाज आहे की पैसा, तर याचे अनेक वचन होईल आपले पैसे. घोडा याचे होईल आपले घोडे. वारा, वारा चे काय होईल मग आपले वारे. मासा चे अनेक वचन मासे. आंबा आंबे होईल. वही चे वह्या होईल. वेल चे वेली हे अनेक वचन होईल. फांदी चे फांद्या हे अनेक वचन होईल. पाखरू चे पाखरे हे अनेक वचन होईल. त्यानंतर आपल्याकडे भिंत, तर भिंत भिंती. नदी च होईल नद्या. समय च होईल समया. गाव च अनेक वचन होईल आपल्याकडे गावे. वासरू च अनेक वचन होईल वासरे. दार च होईल दारे. तळे च होईल तळी. पिल्लू च अनेक वचन होईल पिल्ले आणि खेडे च अनेक वचन होईल खेडी. तर हे निवडक काही असे आपण एकवचन आणि अनेक वचनांचे शब्द पाहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे एकवचन अनेक वचन बनवायचे असते. यानंतर आपला पुढील प्रश्न.
यानंतर समानार्थी शब्द यावर आधारित प्रश्न असतो. तर आपण एक निवडक असे काही समानार्थी शब्द घेतलेले आहेत. तर परीक्षेला जाताना हेच करून जा. समानार्थी शब्द आणि त्याचे अर्थ आपण दिलेले आहेत. तर इथे पहिला आपण घेतलेला आहे अंधार. अंधारचा तम आणि काळोख. आई माता जननी माय. आकाश आभाळ गगन नभ आणि अंबर. कमल चे पदम अंबुज नीरज. कष्ट मेहनत श्रम परिश्रम. काठ किनारा तट तीर. घर ग्रह सदन निकेतन. तरुण युवक. धरती धरणी जमीन भूमी. पाऊस वर्षा पर्जन्य. त्यानंतर पाण्यासाठी पाणी जल नीर उदक. पृथ्वीला अवनी वसुंधरा. फुलासाठी पुष्प सुमन कुसुम. मार्ग रस्ता वाट पथ. वीज विद्युत सौदामिनी आणि चपला. समर म्हणजे युद्ध लढाई झुंज. सागर समुद्र रत्नाकर सिंधू. हिम्मत धाडस धैर्य. तर हेच करून जा, या व्यतिरिक्त तुम्हाला येणारच नाही. खूप सोपं आहे, एवढं जरी केलं तरी जास्त वाचण्यापेक्षा एवढंच करा, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. यानंतर आपल्याला विरुद्धार्थी शब्द विचारले जातात आणि विरुद्धार्थी शब्दासाठी आपण एक निवडक असे 20 शब्द घेतलेले आहेत, हेच करायचे, परीक्षेच्या दृष्टीने खूप हेच महत्वाचे आहेत. तर आपण यासाठी घेतलेला आहे पहिला शब्द आनंद, तर त्याचा विरुद्धार्थी दुःख आहे. आरंभ त्याचा विरुद्धार्थी शेवट. उजेडचा विरुद्धार्थी काळोख. कृतज्ञचा कृतज्ञ हा विरुद्धार्थी शब्द आहे. ग्रामीणसाठी शहरी, चांगले साठी वाईट, तीक्ष्ण साठी बोथट, धीट भित्रा, प्रगती अधोगती, प्राचीनसाठी अवार्चीन हा शब्द आपण विरुद्धार्थी घेतलेला आहे. त्यानंतर बोलका तर अबोल, भरती ला ओहोटी, सत्य असत्य, सम विषम, सावध बेसावध, सुंदर कुरूप, स्वस्त महाग, हर्ष खेद, हार जीत आणि मृत्यू कठीण. तर असे 20 विरुद्धार्थी शब्द आपण घेतलेले आहेत. तर हेच यापैकीच तुम्हाला आलेले दिसतील, त्यासाठी याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण पुढील प्रश्न पाहू.
यानंतर आपल्याला एक शब्द मोठा दिलेला असतो आणि त्यापासून आपल्याला शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द आपल्याला विचारलेले असतात. तर आपण यासाठी एक मोजके शब्द पण महत्वाचे घेतलेले आहेत. महाभारत यामध्ये आपल्याला छोटे छोटे शब्द काढायचे आहेत, म्हणून आपण महा, मर, हार आणि हात. आपल्या मराठी पेपरमधील व्याकरण या घटकावर आधारित शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला 1 किंवा 2 गुणासाठी विचारला जातो. तर यामध्ये आज आपण ईश्वर आहे असे मानणारा, तर यासाठी एक शब्द आपल्याला लिहायचा आहे, तर तो असतो आस्तिक. त्यानंतर भाषण देणारा कोण असतो, तर तो असतो वक्ता. कधीही जिंकल्या न जाणारा, त्याला अजिंक्य असा एक शब्द आपल्याला देता येतो. कमी वेळ टिकणारे याला क्षणभंगूर, क्षणभंगूर हा शब्द आपल्याला घेता येतो. केलेले उपकार जाणणारा हा कृतज्ञ असतो आणि केलेले उपकार विसरणारा हा कृतघ्न असतो. पाण्यात राहणारे प्राणी यासाठी आपण जलचर घेऊ शकतो. जलचर, ज्याला कोणीही शत्रू नाही असा त्याला अजात शत्रू असं म्हणतात. दररोज प्रसिद्ध होणारे यासाठी दैनिक हा शब्द आहे आणि महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणाऱ्याला मासिक हा शब्द आहे. त्यानंतर दुसऱ्यावर अवलंबून असणारा त्याला परावलंबी असं म्हणतात. इथे दुसऱ्यावर उपकार करणारा याला परोपकारी असं म्हणतात. तीन रस्ते एकत्र येतात ते ठिकाण असतं तिठा. शत्रूला सामील झालेला त्यासाठी घेता येतं आपल्याला फितूर. आणि शेवटचा ज्याचे आकलन होत नाही असा अनाकलनीय. हे 15 शब्द समूहाबद्दल एक शब्द आपण घेतलेले आहेत. परीक्षेमध्ये यापैकीच तुम्हाला येणार आहे, म्हणून हे व्यवस्थित करून घ्या. नंतर आपण पुढील प्रश्न पाहू. यानंतर आपल्याला विरामचिन्हे यावर आधारित प्रश्न असतो. तर यामध्ये आपण एक वेगवेगळ्या प्रकारचे 4 प्रश्न इथे घेतलेले आहेत. पहिल्यामध्ये आपल्याला पुढील विरामचिन्हे ओळखायचे आहेत, म्हणजे त्या विरामचिन्हाचं आपल्याला नाव लिहायचं आहे. हा आणि हा प्रश्न सारखा आहे आणि इथे हे दोन जवळपास सारखे आहेत. तर हा पूर्ण विराम आहे. पहिलं जे आहे ते आपलं काय आहे, पूर्ण विराम.
दुसरं जर पाहिलं तर आपण दुसऱ्याला प्रश्नचिन्ह म्हणतो. फक्त आपल्याला ओळखून त्याचं नाव लिहायचं आहे. इथे दोन आपल्याला टिंब दिलेले आहेत, तर त्या दोन टिंबाला आपण अपूर्ण विराम असं म्हणतो, अपूर्ण विराम. आणि हे एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह. आता प्रश्न दुसऱ्यामध्ये आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे, तर आपल्याला इथे एक चिन्ह दिलेले त्याचं नाव लिहायचं आहे. तर हे उद्गार चिन्ह आहे, उद्गार चिन्ह. आता पूर्णविराम नाव दिलेले आहे, त्याचं आपल्याला चिन्ह इथे पूर्णविराम काढायचं आहे. हे दिलेले आपल्याला इथे अपसरण चिन्ह, म्हणजे हे दोन्ही सारखेच असतात, पण याला संयोग चिन्ह म्हणायचं. काय म्हणायचं? संयोग चिन्ह. यानंतर आपण तिसऱ्यामध्ये आपल्याला नाव ओळखायचं आहे, तर हा नुसता दिलेला आहे कॉमा, त्याला आपण स्वल्प विराम, स्वल्प विराम असं म्हणतो. हे तुमचं उद्गार चिन्ह आहे, उद्गार चिन्ह. त्यानंतर हे अपूर्ण विराम, स्वल्पविराम, याला अर्धविराम म्हणू, अर्ध विराम. आणि हे आपलं त्यानंतरच आहे अपूर्ण विराम, अपूर्ण विराम. तर अशी नावं आपण त्याला दिलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला नावे दिलीत आणि आता चिन्ह काढायचं आहे. पूर्ण विराम साठी नुसतं गोल टिंब, प्रश्न चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह आणि संयोग चिन्ह म्हणजे एक रेष. तर आपल्याला विराम चिन्हे वापरण्यासाठी किंवा आपल्याला एखादं वाक्य देतात आणि त्यामधून निवडून त्यांची नाव आपल्याला लिहायची असतात. निवडक एक 10 विराम चिन्हे आहेत, पण ह्या ऍक्टिव्हिटी जरी केल्या तरी सुद्धा आपलं यापैकीच परीक्षेला येणार आहे. यानंतर आपला आता शेवटचा एक आपला प्रश्न राहिलेला आहे, परिभाषिक शब्द, तो आता आपण पुढे बघू. तर आपला हा परिभाषिक शब्द हा घटक आहे. तर एक मार्कासाठी दोन शब्द आपल्याला इथे विचारले जातात आणि आपल्याला तिथे इंग्लिशमध्ये शब्द दिलेला असतो आणि आपल्याला त्याचा मराठीमधील अर्थ लिहायचा असतो. तर हे खूप महत्वाचे असे शब्द आपण इथे दिलेले आहेत. तर इथे आपला पहिला शब्द आहे की यार्ड. यार्ड म्हणजे आवार असतं. त्यानंतर दुसरा आहे वर्कशॉप. वर्कशॉप म्हणजे काय असतं? कार्यशाळा. ट्रेडमार्क म्हणजे बोध चिन्ह. टॅक्स म्हणजे कर असतं. सर्व्हे म्हणजे पाहणी. सॉनेट म्हणजे सुनीत, हा एक काव्य प्रकार आहे. लिरिक म्हणजे भावगीत. मोबाईल भ्रमणध्वनी. ओव्हर टाइम म्हणजे अतिरिक्त काळ.
त्याच्यानंतर रिझर्वेशन म्हणजे आरक्षण असतं. ॲक्शन म्हणजे कृती आणि बायोडाटा म्हणजे स्वतःचा परिचय किंवा स्वपरिचय. लेसन नोट्स म्हणजे पाठ टिप्पणी. इंटरव्ह्यू मुलाखत. इंडेक्स म्हणजे अनुक्रमणिका. हायवे, हायवेसाठी महामार्ग. हँडबिल म्हणजे हस्तपत्रक. एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. त्यानंतर इव्हेंट म्हणजे घटना आणि डिसमिस म्हणजेच बडतर्फ. कॉर्पोरेशनला महामंडळ आणि सेन्सस म्हणजे जनगणना आणि शेवटचा आहे कॅलिग्राफी म्हणजे सुलेखन. तर आपल्याला परिभाषिक शब्द आपल्याला अशा पद्धतीने लिहायचे आहेत. तर मराठी व्याकरणावरील 16 गुणांसाठीचा जे काही आज आपण पूर्ण या टॉपिकवर आधारित पूर्ण प्रश्न यामध्ये घेतलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून बनवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला मदत होईल. धन्यवाद.